शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्व सर्व हरे हरे देवी नारायणी नमस्ते। सर्व सर्व सर्वे सर्वे सर्वशक्ति समन्विते भवभयत्राहिणी देवी दुर्गे देवी नमस्ते। या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो बोलो सेवालाल महाराज गुरुईश्वर
की जय।
शिवरात्रि पर्व काळ पर्व विशेष भागवत धर्मी नरसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, कृष्णाष्टमी, उत्तम होत शिवरात्र, उत्तम होत शिवरात्र। आज शिवरात्री पर्व काळे सारी समस्त गोर बंजारा समाज, ईश्वरसिंग बापूर सारी समस्त भक्तजन, शिवचरण बापूर समस्त भक्तजन आणि संत सुरदास बापूर समस्त भक्तजन। आणि सज्जनो, दर्श दर्श भजन रूपाना हरी पाप कहूं वेद पुराण। एकमेकेर भेटी गाडीतील प्रेम वाढत असोजी गोर बंजारा समाज राजे शिवरात्री महोत्सवमय सेवेन आजी पर्व काळ जसं पंधरा दिन एक एकादशी रो पंधरा दिन एक एकादशी रो पर्व काळ जू आजी शिवरात्री रो पर्व काळ सातला हा पर्व काळ गेला अंतरीचा मळ अंतरंगेमध्ये मळ काढो। बापू केत नो कूड कपट कुवासना भारी आणि कली रो मेल धोये धोये। कूड कपट सोडत भगवाने ना ईश्वर सिंग बापून तर भजे आजही बापू आपले कणच। बापू केत नो संतेती मुखरे पण नरकेर निशाणी तर मनसू सेवा करलो अरे अंत लगाओ धुनी र। बापूजी केत नो बेटा तू पण अंतकरणीती धुनी लगा, पण अंतकरणीती धुनी लगा, पण मग कधीच तो कमी कोणी पडू। पण रह गए तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। करतानी आजेर शिवरात्री पर्व काळ हाय जो पर्व काळ आजेर पर्व काळ कुंभमेळा शेवटी पर्व काळ महाशिवरात्री कुंभमेळा प्रयागराज जसो साडेतीन ठिकाणी कुंभमेळा भरावा जो आजेरी शिवरात्री पर्व काळ अमरगड एक क्षेत्रेमा सारी धर्म विश्वस्य जगत प्रतिष्ठा यतो धर्म ततो जय। करतानी बापूजी दया धर्मेरी डाल भारी बांधो नर संसारी। दया काहीच धर्म काहीच। तुलसी संसार में पांच रत्न है, संत समागम, दया, धर्म आणि परोपकार।
किंवा दान देगा उदार श्रेष्ठ परब्रह्म तो वैकुंठा मुक्ती मार्गीचा चोहोटा फुकटा निघे तया. संत केरेचं दान दानामाची जाण अतिश्रेष्ठ अन्नदान दिनाशी देऊनी सन्मान द्यावे सदन अतिश्रद्धा. करतानी आज देखो पायी दिंडी ते हमारा साळेगाव साळेगाव ते अमरगड पायी दिंडी लाय ओम गादी पूजन ध्वज ध्वज पूजन ध्वज लगाय क्याळे शे समस्त बापूर भक्तजन देखो जीवने मुख्य जीवने धर्मे तत्परता मुखे मधुरता शिवे भजनता दाने समुत्सा समुत्साती दान सारी समस्त गोर बंजारा समाज बापूजी दया धर्मेरी डाल भारी हरी दया धर्मेरी डाल दया धर्मेरी डाल भारी हरी दया धर्मेरी बापूजी केले दया तेथे धर्म धर्म तेथे सुखागमम सुखी पुरुषोत्तम असे जैसे किंवा धर्म न दुसर सत्य समाना अगम निगमन पुराण बखाना. धर्म नास्तिक सत्यात परो धर्मा सत्य समान कोई धर्म छे. एखादी भूको मंक्या भूके मंक्या जर भोजन करावं उस धर्म आपणे द्वारे एखादी याचका हो. देखो एक तपस्वी रहतो तपस्वी म्हणून तपस्या कीधो एक हजार वर्ष तपस्या कीधो आणि तपस्या करून ब्रह्मदेवाने प्रसन्न कीधो केन प्रसन्न कीधो ब्रह्मदेव. आजर शिवरात्री पर्व काय ब्रह्मदेवाने प्रसन्न कर लीधो. ब्रह्मदेवाने प्रसन्न करे माझे ब्रह्मदेव केला मांग केला काही वर मांग ब्रह्मदेव काय केला मांग केला काही वर मांग रमेश भाऊ काय केला मांगो केला काही वर मांग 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 પછી काय कसं मांग करण के तो स्वर्गीय प्राप्ती चाव कशाची प्राप्ती चाव स्वर्गीय हनुवर मागले तथास्तु केतो ब्रह्मदेव केला जो तथास्तु तो स्वर्गीय प्राप्ती स्वर्गेम चले गो. अब स्वर्गेम जायर बादे पचे होतो येन काही भूक लागी के ना राजा हजार वर्ष तपस्या कीधो पण दानच कोणी कीधो जीवने मानता दान कोणी कीधो करता वो तो भूक लागी भूक लागी करता तो दान कोणी कीधो करता बाटीच मोटरी कोणी मरे मरे प्रेतेनेच खायला लोक मरे मरे प्रेत प्रेत म्हणजे मर्दा मरे मरे मर्दा प्रेतेन उच खायला लोक दाशन लोक ब्रह्मदेव केला गो तू अतरा धन केला गो हजार वर्ष तपस्या कीधो पण दान कोणी कीधो केला दान कोणी कीधो करताना तू आता प्रेत प्रेतीला धासरूची करताना जो केला गो मृत्यू लोकून जो आणि दान कर. राजान कसं श्वेत नामे राजा पूर्वी म्हणजे श्वेत नामे राजा वो राजान केला वो जो केला वो मृत्यू लोक जो आणि दान कर केला जन दान करच जसं भगीरथ राजा, आज अनेक राजा यांचे दिलीप राजा, जसं राजा भगीरथ राजा सुद्धा उदाहरण आहो जो हरी राजान केला जो केला मृत्यू लोक तू दान कर केला, दान करी जन तो मुक्ती प्राप्त केला. किंवा दान देगा दाना माझी श्रेष्ठ दान अतिश्रेष्ठ अन्नदान दिनाशी देऊनी सन्मान द्यावे सदन अतिश्रद्धा. अन्नदान मतदान विद्यादान तथा परम, विद्यादान तथा तथा परमच. पण अन्नदानेती एकच जन्मे तृप्ती होच, पण विद्यादानेती बी दी जन्मे तृप्ती होच. पण दान करेती अन्नजल अन्नजल सम दान नाही, दानेम दान श्रेष्ठ दान करतानी राजान केला तू दान कर. अर्थात ज्ञानोबा एकच काही एखाद्याने वैकुंठा जावे ती वैकुंठची केले आगवी ऐशी नाम घोष गौरवे धवळले विश्व. देखो काही भानगडे की फरतू फरतू विष्णू भगवान काय केलं यम लोकुम चले गो. भगवान विष्णू फरतू फरतू यम लोकुम गो. यम यम लोकुम जायर बादे जान देखत यमराज वर आसणे छे, पण वर आसणे बांध खूप बेसगो एक सर्वसाधारण मंक्यान बेसगो, सामान्य मंक्यान ताळे यमेर आसणे आन बेसगो. बेशर बात मच विष्णू भगवान जान देखत यम वर आसणे छे, अब आसणे छे विष्णू भगवान यमेन बलाव यमेन कन बलाव की सर्वसाधारण मंक्या केला गो सामान्य मंक्या यातान खूप बेसगो बा तर आसणे बांध खूप बेसगो. पच विष्णू भगवान कन बलाव पच यम कच की देव केला तूच बलायच केला तूच येणार बलायच केला. पच भगवान विष्णू कच मतो बलाय कोणी પછી बनावट चिठी लखन लखन तो ना आवगो रे, हा बनावट चिठी लखन तो ना आवगो. पच भगवान विष्णू न यम काही करच चिठी वगाडन दाखल हो यम चिठी वगाडन दाखल की यमराजा यमराजा आबा तार मुदत संपकीच अमुक अमुक मग तू सेवा कर सेवा कर आणि येर पगदाव करतानी होत भगवान विष्णू दर्शन घडवो. जन भगवान विष्णू दर्शन घडच वण वैकुंठ धाम रामाच्या भक्ताकरता साकेत धाम, विष्णूच्या भक्ताकरता वैकुंठ धाम आणि कृष्णाच्या भक्ताकरता गोलोक धाम. अहो भाग्य महो भाग्य नंद गोप व्रजोक साम यन मित्र परमानंदम पूर्ण ब्रह्मा सनातन. पूर्ण ब्रह्मा सनातन भगवान विष्णुरो मनात दर्शन घडो यद गत्वां त्वां निवर्तन्ते तद्धाम परम मम. आता शिवरात्रीरो पर्वकाळ महापर्वकाळच महाशिवरात्रीನ जत्रा भरारी भारी संतेरो मिळोरो देखोची यारो पंढरपुरेम काही काही मोजा वेरी. परम प्रीती दयारो सागर कर्म हरी दया धर्मेरी संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणे मसारी, किस विध बडाई मारू मारी, संत छऊ मारे ती भारी, हो कारण करू मा पूजा ओरी, सामळ उमा वाते। संत छ मारो म छूनी ओरो। बापूजी एक एक भजन म्हणजे वेद मंत्र. सो भजन बोलून एक बापूर भजन बोलून सो भजन बराबर करे. भजन बापूर भजन काही वेद जे वेदेम छेनी मार्कन सकेल बापू. भेद मेरे वेद में, ये वेदन के माई. मेरे मा जो भेद है वेदन में नहीं, वेदेम जे छेनी मार्कन जसो आपण कठीण राम रस पियो रे, रस पिये नाव कोई श्रृंगार वीर करुणा अद्भुत हास्य भयानक बीभत्स रुद्र शांत से नवधा कीर्तिता रस सब रसों का किया मार भजन गोली एक ही सार. सारी भजन गोलीरो सार म्हणजे ईश्वरसिंग बापूरो भजन स ईश्वरसिंग बापूरो भजन परमार्थेम काही लागत मग आदर बी लागत, वेळ बी लागत आणि छंद बी लागत. करताना सारी समस्त ईश्वरसिंग बापूर भक्तजन आज शिवरात्री पर्व काळे आवगे करताना शेर धन्यवाद दाचा आदर आवड आणि वेळ लागत. तुका म्हणे आवडी धरी आणि कृपा करी म्हणून ईश्वरसिंग बापू कृपा करच पण वर आवड चाव, वर आवड चाव, सवड चाव, आवड वन सवड, सवड तिथे आवड, आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिनवी, दिसे आणि न बोलवी तरी त्याची काही. भगवान परमात्मा भजनच एक सार सार. पियो जप किदो वाल्या कोळी रे हरी जप किदो वाल्या कोळी हरी जप किदो वाल्या कोळी रे हरी जप किदो वाल्या कोळी.
वा वा वा.
मारा मना ख्यारी बांधो मोळी अंगेरी घडी कोणा कोणी काळे राम सीता हरी हे दपकी दो आल्या कोळी रे. गणिकार दोर उधार मोक्षरो खुलो वेगो द्वार तीन भुवने रे माई धाकरा माझी वालिया बाळो राजा बाळा जे भूमी माता मारी आरोळी रक्षा कर देवा वनमाळी अंगेरी घडी वना कोणी काळे हे राम सीता हरे हे दपकी दो आल्या कोळी रे. ज्ञानेश्वरेन छळे रे बामण हलियाना बोलायो पुराण साधुरो चमत्कार राजान बाळाद झेरंग सेवालालेना छळे गोर भाई चिंगारी बाळायो चिंगारी साधुरो चमत्कार रामजे राजान बाळाद झेरंग वसरा मेरो बाळो ईश्वर गोरुमा वेगो अवतार धर्मेरो ध्वजावरो देख राजान बाळाद झेरंग. सज्जनो बापूजी का वसरा मेरो बणो ईश्वर अरे गुरु मेगो अवतार धर्मेरो ध्वजावरो देख रामजी वालिया म्हणो वाल्मिक बापूरो धर्मेरो झेंडा जगेम अमर जय जय ईश्वर नामेरो झेंडा फडको धर्मेरो धर्मेरो आवा बंधुनो गोरो सेवा नामेरी जय पुकारो भारत भूमिरो भार अवतारो भगवी ध्वज उभारो र सेवा भाया भगवी ध्वज उभारो र सोहमगडे वाळा सोहमगडे वाळो बापू शिवलाल महाराज बोल बंजारा समाज मामले लाय ईश्वर सिंह बापू लाय ईश्वर सिंह बापू आया करताना આપણે भजन करो ज्ञान कळो, तेरवी कळी, गंगा पूजन कळो आणि આપણે मंडपे बेशर सुद्धा कळो. बापूर उपकार આપણે बंजारा समाज महान उपकार, परोपकार वचन मन काया संत सहज स्वभाव खगराया तैसे काया वाचा मने प्राणे साधू वाढला उपकारा कारणे आपुले परावी म्हणून उपकार करणे सर्वांशी. जर आपण जीव जरी आपण मुंडी काढून जरी बापू चरण दिले तरी आपण बापू उपकार आपण फेडू शकत नाही. बापू उपकार आपण बंजारा समाज महान उपकार. ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमल सहज सुखराशी. बापुरे भजन रोमे रोमे म छाया चलायो चेतन जीव बसायो. चेतन जीव, चेतन जीव कोण सोच? चेतन जीव म्हणजे ईश्वरेर अंश. जीव कोई देखत नाही मग क्या जीवन देखे आत्मा कोई देखत नाही, देखत सके नाही. कारण आत्मा जीवन देखे मरण धरी नवी सांडी जीर्ण संचित प्रमाण भोग शुभ अशुभाशी. मग जीवन जीव पण कसे कसे करतात तर माया, मायामुळे मायामुळे जीवाला जीव पण तैसे भूत जात सर्व हे माझेची की रावयो परी माया योग्य जीव दसे आले. जीव जीवच देव जाव. जीव कोण येते? सेवालाल महाराज, ईश्वरसिंग बापू, संत शिवचरण बापू, संत रामराव बापू, हे संत जीवच देव यंत्रणेतले. जीव जीव अवघे देव परी नागवी हा संदेह. संत जीवच देव यंत्रणे चले गे. जगे मुबारीला ध्वज तिन्ही लोकावरी नाहीसी चराचरी कीर्ती ज्यांची. संत कीर्ती जगे अमरच जोपर्यंत चंद्र आणि सूर्यच तोपर्यंत बापूर कीर्ती जगे अमर रेवाळी. करतानी सज्जनो याडियो भेनो शेवेन आज महाशिवरात्री पर्व काळ्या शे मारा याडी भेन माता भगिनी शे गोर बंजारा समाज शे कोई पायदिंडी पायदिंडी आहे पायदिंडी ते आहे कोई ध्वजा लायचो कोई गादी पूजन तो करतानी शिवरात्री पर्व काळ्या साठला हा पर्व काळ गेला अंतरीचा मळ. हा दीक्षार्थी हमार तेलंगणा निजामाबाद जिल्हा ती हमार डीचपल्ली डीचपल्ली ती दीक्षार्थी अस्वलदरी कळगाव ईश्वरनगर नांदेड जिल्हा माहिती सीतानगर शे बापूर समस्त भक्तजन आणि वो दीक्षार्थी उपवास देखो एक मिनार उपवास करत उपवास उपवासाचा अर्थ काय होत? उप अधिक वास. उप म्हणजे जवळ राहणे, वास म्हणजे देवाच्या जवळ. उप अधिक उप म्हणजे जवळ, वास म्हणजे देवाच्या जवळ राहणे म्हणजे बापूर कण रेणू. करताना एकादशी पर्व काळ जसं एकादशी राहते काल एकादशी येते आज द्वादशी जसं आज महाशिवरात्र तो महाशिवरात्रि पर्व काळे किंवा धन्यव्रत काळ ही एकादशी पूजा उपवास जागरणी. एकादशी महत्वाचं की जागरण करून जो आज शिवरात्री पर्व काळाचं आपण सोयन कोणी आहे सोयन तो दररोजच सोहळ्याचो पण आज एकादशी पर्व काळे अमरगड क्षेत्रे पर शिवेनेकळा तन्मन धनी देखळा बापू नामलो गुरु ईश्वर सिंह भजने मोयो सारी अंगी देवर माया वरी कळी निकिनी माया अरे खरो खरो आयो सोहमगडे वाळो सेवा भाया तो सोहमगडे वाळो लुंगी वाळो सेवा भाया तो सेवा भाया ईश्वरसिंग बापू चौथ्या अवतारे मानताळी समाजेर जे मारा समाज आडमार्गेन जातो तो समाजेन सन्मार्गेन लगाय वाळो ईश्वरसिंग बापू करताळी सारी गोर बंजारा समाज शिवेनेकळा उचात करो तन्मन धनिती वाजे टाळा टाळ्या टाळी होय होळी विघ्नाची महापापी राशी ती केल्या होळी वाजवीता टाळी ईश्वर सिंह बापूच्या नामे संत शिवचरण बापूच्या नामे सुरदास बापूच्या नामे शिवा बायाच्या नामे तर बापू नामे ती टाळी वाजाव खरोखर काळात. तुकाराम महाराजांना नाम ही टाळी कोण वाजाय? राजकारणी टाळी ही टाळी म्हणजे राजकारणी मग राजकारणी मग या टाळी वाजा ना कोण आश्वासन तू ही टाळी कोण वाजाय? आपण संतेर टाळी वाजाय बापू टाळी वाजाय ईश्वरसिंग बापू. बोलो जे जे नाव सेवन बोलो.
संतन की महिमा रघुराई
बहुविधि वेद पुराण गाई।
संतन की महिमा रघुराई
बहुविधि वेद पुराण गाई।
शरण शरण प्रभु शरण तिहारी। हे गोविंद मुकुंद मुरारी। मुद मंगलमय संत समाज।
अटल रहो तप योग तुम्हारा।
गंगा जमुना जल धारा।
कोमल चित्ताती दीन दयाला।
देखो, संतेर महावाणी, ईश्वरसिंग बापू चौपाई म्हणजे महावाणी. रामायणामध्ये जे चौपाई बापूजी बोलते ते, कलियुग तरुणो पाय कोई राम भजन रामायण दोई. कलियुग कलियुग केवळ नाम हरि व्यापक सर्वत्र समान, प्रेम ते प्रगट होई में जाना. किंवा दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज कायको व्यापा, सब नर करही परस्पर प्रीती, चले स्वधर्म निरत श्रुती नीती, चारियु चरण धर्म जगमाही, पुरी रहा सपने हो आगनाही. सत्युगम करते लोक काय करते, प्रेम करते. सत्युग सत्युग गावडी म्हशी भरपूर दूध दकस, पण कलियुगम व्यवहार करेस की पूर्वी काळात घणे लोक व्यवहार करते, एकमेक विश्वास करते, पिसार लेन देण करते. पाप कलियुगम सोडले म्हणजे भरोसो, विश्वास विश्वास बरोबर करतानी संत केरे झाले रामराज्य काय उणे आम्हाची, धरणी धरी पीक गाई वळिल्या म्हैशी, स्वप्नी दुःख कोणी न देखे डोळा, नामयाचा गजरे भये सुटले कळी काळा. रामराज्य आहे करता भगवान ना भगवान परमात्मा ईश्वरसिंग बापून ध्यान करू लागलो, संतेन ध्यान करू लागलो. शास्त्रम केतने धृतंच मासम मदिरांच वेश्या मृगयार्थ चोरे परदार सेवा यतानि सप्त व्यसनानि लोके घोरंती घोरम नरक नयंती. आप समजो पत्ता रमणो, एखादी मग पत्ता रमणो, कधी कधी आम्ही पारे पत्ता रमणो, पत्ता रमणो, दारू पिणो, शिकार करणो, चोरी करणो, परदारागमन करणो आणि परनिंदा करणो, म्हणजे संतेर निंदा करणो. हरिहर निंदा सुनही जे काना, पाप होई गो घात समान. हरी भक्तेर जर निंदा किदे, सुरसिंग बापू जर निंदा करत घोर घोर नरकेम पडत. संतेर जर निंदा किदे म्हणून नरकेम बी खाणी मळी. भागवतेम के पुन्हा नरक जीवतो वाक्य करना मरता है पुरी भोजना गया या पिंडदानास्य त्रिभी पुत्र शेष पुत्रता किंवा पुन्हा नरका यस्मात् त्राते पितरसुत तस्मात् पुत्र इति प्रोक्तम स्वयं एवं स्वयं पुन्हा पण संत जर निंदा किदे की पुन्हा आम्ही नरकेम जावं लागलं. उकळते कलई यमले जाना पण घाल, उकळते कलई यम आवच काळ आणि म्हणून ले जाण त्याने छोडस. जू संतेर निंदा मत करो. जेरा दिले भगवा वस्त्रच संत व संतेर जर निंदा केली म्हणून घोर घोर नरकेम कोण लागलं. करतानी ईश्वरसिंग बापू कम से कम संतेर गुण नजर न जाते हो तो निंदा तो मत करो. तो संत लुंगी वाले ईश्वरसिंग बापू ना ईश्वरसिंग बापू जो बापू कहतो मारो काम करे वाले ना मारो आशीर्वाद, आछो काम करे वाले आशीर्वाद देऊ लागे, पण आपो आपो आशीर्वाद लागत. संतेर आशीर्वाद, बापूर आशीर्वाद. केतनो बापू केतनो उठो उठो मारा गोरो भजन हरी रो करो, सरिय परिया काळा भमरो क्रोध काळरो हेरो रो. जागा मुसाफिर काय सुतोची, अरे काळा तार माथे पर आन टपकोस तरी तू निंदे सुतोची. करतानी नींद जाग मुसाफिर निंदे रे भरोसे पण रे रे हो मार झपट ले जाओ. करतानी जे सुते हो सेवन जाग जाओ आणि बापूर नाम स्मरण करो. सत्संग धारा तुम्ही हरि भजन करा, पाठी लागला असे काळ दात खातो कर करा कर कर दात खातो काळ, तरी आपण घरी निंदे चिंतेचा. करतानी बापूजी केरेच उजात करो आणि सेवन तन मन धनती बापूर नाम लो.
ए राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा.
महिला मंडळ बोल हा दी मिनिटे एका महिला मंडळ बोले, बादे पुरुष मंडळ बोले. हा
ए राधा राधा कृष्ण राधा आ राधा राधा कृष्ण राधा.
अब तुम बोलो.
ए राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा
वाह काही कुचरे कुचरे करी वाह इमानदारी भगवान नाम ले रोज करतानी शिवेन बोला.
ए राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा। बोलो सेवालाल महाराज ईश्वर सिंह भगवान की जय।
की जय।
संत शिवचरण
महाराज की जय।
संत सूरदास महाराज की जय।
महाराज की जय। धन्यवाद बापूजी.